नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mayu'sworld eighteen मध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आळस हा माणसाचा शत्रू आहे असे अनेकदा म्हटले जाते. आळशी होऊन काम केल्यावर ते काम नीट कधीच पूर्ण होत नाही आणि मग प्रगतीच्या मार्गात अडथळा निर्माण होतो. त्यामुळे आपले सर संकल्प हे सर्व संकल्पच राहतात. तर आज आपण आळस दूर करण्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत. ध्येय सेट करा. आपला संकल्प, ध्येय आणि त्यासाठी आखलेली योजना यावर दररोज काम करत राहा. दिनचर्या. तुमच्याकडे खूप काम असल्यास कोणत्या वेळेस काय करायचे या गोष्टींचा एक दैनंदिन अजेंडा तयार करा. नियमित व्यायाम. नियमित व्यायाम ऊर्जा वाढवण्यास आणि आळस व थकवा दूर करण्यास मदत करू शकतो. ब्रेक घ्या. आळस टाळण्यासाठी थोडा वेळ ब्रेक घ्या व तुमच्या आवडत्या गोष्टी करण्यात वेळ घालवा. कामाला ओझं समजू नका व आजचे काम उद्यावर ढकलू नका. त्यामुळे तुम्हाला काम करताना आळस येणार नाही. पुरेशी झोप घ्या. झोपण्याची एक वेळ ठरवा व तुम्हाला पुरेशी झोप मिळेल याची खात्री घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.